श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या दोन नोव्हेंबर रोजी रविवारी आहे कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या एकादशीला श्रीहरी विष्णू हे चार महिन्यांच्या योगनिद्रेमधून पुन्हा जागे होत असतात, म्हणून या एकादशीला देवउठणे एकादशी, प्रबोधिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्री हरी विष्णू कार्तिकी एकादशीला जागे होऊन पुन्हा या सृष्टीचा कारभार सांभाळतात, म्हणून कार्तिकी एकादशी ही इतर सर्व एकादशींपेक्षा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचप्रमाणे बुधवारी पाच नोव्हेंबरला आहे त्रिपुरारी पौर्णिमा. कार्तिकी एकादशीप्रमाणेच त्रिपुरारी पौर्णिमा ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कार्तिकी पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं, कारण याच दिवशी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध झाला होता आणि म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. कार्तिकी एकादशीपासून तर कार्तिकी पौर्णिमेपर्यंत हे जे काही चार पाच दिवस असतात तर ते अत्यंत महत्त्वाचे आणि विशेष खास मानले जातात. कार्तिकी एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काही महत्त्वपूर्ण उपाय करणं अत्यंत फलदायक हे आपल्यासाठी ठरत असतात आणि म्हणूनच कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपल्याला या चार ते पाच दिवसांच्या काळामध्ये काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. काही महत्त्वपूर्ण कामंही आपल्याला करायची आहेत, जेणेकरून आपले प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि आपला मानसन्मान वाढून आपल्याला धनप्राप्ती आणि आरोग्याची प्राप्ती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण काही उपाय सांगणार आहे जे आपल्याला कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा या पाच दिवसांच्या काळामध्ये हे उपाय तुमच्या घरी नक्की करा. यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये मानसन्मान मिळेल आणि तुमची भरभरून प्रगती होईल. संपूर्ण कार्तिक महिना हा श्रीहरी विष्णूंच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणारे हे एक कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंतचे दिवस अत्यंत खास मानले जातात. या खास मानल्या जाणाऱ्या दिवसांचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही महत्त्वपूर्ण उपाय हे सांगितले आहेत, जे केल्याने आपल्या धन, आरोग्य आणि मानसन्मानामध्ये वृद्धी होते. यंदा कार्तिकी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबरला असणार आहे. या दिवसाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे आणि त्याचे वर्णन महापुण्याचा सण म्हणून करण्यात आलेले आहे. कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान भोलेनाथांनी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या दिवसाला त्रिपुरारी हे नाव पडले आहे. कार्तिक पौर्णिमा हा सण पाच दिवसांचा असतो, जो की देवउठणी म्हणजेच कार्तिकी एकादशीपासून सुरू होऊन पौर्णिमेच्या दिवशी संपतो.
तर अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या या पाच दिवसांच्या काळामध्ये आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. हे उपाय जर तुम्ही सलग या पाच दिवसांमध्ये केले तर यामुळे तुम्हाला धनलाभ होईल, तसंच तुमचा मानसन्मान वाढेल आणि तुम्हाला उत्तम आरोग्य लाभेल. त्रिपुरारी पौर्णिमेला शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला आणि म्हणूनच या दिवशी शिवशंकरांच्या मंदिरामध्ये दीपोत्सव हा साजरा केला जातो. कार्तिकी एकादशीपासून तुलसी विवाह हा सुरू होत असतो आणि या तुलसी विवाहाचा शेवटचा दिवस आहे तो म्हणजे त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमा होय. या कार्तिकी पौर्णिमेलाच आपण भगवान कार्तिकेयांचं दर्शन घेत असतो. संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला फक्त एकाच दिवशी म्हणजे त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमेलाच कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी मिळत असतं. तर अशा या महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या कार्तिकी एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंतच्या अत्यंत महत्त्वपूर्ण दिवसांमध्ये हे खास उपाय आपल्याला करायचे आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे कार्तिकी एकादशीचा दिवस सोडून इतर चारही दिवस आपल्याला कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे आणि तुळशीमध्ये असलेल्या मातीचा टिळा हा आपण आपल्या कपाळाला लावायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि आपल्याला रोगांपासून मुक्ती मिळते. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी तुळशी ही वैकुंठधामामध्ये पोहोचली होती, त्यामुळे या दिवशी तिला जल अर्पण केल्याने आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा आणि तसंच माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून तिला विष्णुप्रिय असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवसांमध्ये आपण तुळशीची जी काही पूजा सेवा करू तर ती थेट श्रीहरी विष्णूंपर्यंत पोहोचत असते आणि यामुळे श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा आपल्याला लाभते आणि तसंच माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होते. आणि म्हणूनच हा उपाय केल्याने आपल्याला उत्तम धनप्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा कायम टिकून राहतो आणि त्यासोबतच आपल्याला उत्तम आरोग्याची सुद्धा प्राप्ती होते. प्रत्येक मनुष्याला कष्ट आणि मेहनत ही तर करायचीच आहे. कष्ट आणि मेहनत केल्याशिवाय कोणालाच काहीही मिळत नाही. पण आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळण्यासाठी हे जे काही असे छोटे छोटे उपाय आपण ज्या तिथीला करण्यासाठी सांगितले गेलेले आहे ते त्या तिथीला जर केले तर त्यामुळे त्याचे मिळणारे फळ हे आपल्याला अधिक प्रमाणामध्ये मिळत असते. आपण जे काही प्रयत्न करत आहोत तर त्या कष्टाला, मेहनतीला, प्रयत्नांना भाग्याची, नशिबाची आणि भगवंताची साथ मिळावी यासाठीच हे छोटे छोटे उपाय आपल्याला आपल्या प्रगतीसाठी करायचे असतात. त्याचप्रमाणे आपला पुढचा महत्त्वाचा दुसरा उपाय आहे तो म्हणजेच कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपल्याला विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी, शक्य झाल्यास संध्याकाळीच वाचण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे आपल्याला वाचायचं आहे. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामासोबतच आपल्याला लक्ष्मी स्तोत्र हे सुद्धा एक वेळा जरूर पठण करायचं आहे. आणि या दोन्हीही स्तोत्रांचं पठण आपल्याला शक्य झाल्यास संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस करायचं आहे. त्याचप्रमाणे या पाचही दिवसांमध्ये जर तुम्हाला दीपदान करता आलं तर तुम्ही दीपदानसुद्धा संध्याकाळी जरूर करा.
असं केल्याने आपल्याला जो काही आर्थिक ताणतणाव, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतो तर तो दूर होतो आणि आपल्याला समाजामध्ये मानसन्मान मिळतो, आपल्या मानसन्मानामध्ये वृद्धी होते. आणि हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून दिलं आणि नुसतं श्रवण केलं तरीसुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास तुम्ही पठण करण्याचाच प्रयत्न करा आणि त्यासोबत लक्ष्मी स्तोत्र हे सुद्धा नक्की पठण करा. या दोन्ही स्तोत्रांचं पठण या पाच दिवसांमध्ये केल्यामुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक अडचणी नक्की दूर होतील. त्याचप्रमाणे आपला पुढचा तिसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजेच कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपल्याला सूर्यदेवांना रोज सकाळी आपले स्नानादी नित्यकर्म आटपून झाल्यानंतर अर्घ्य द्यायचं आहे. आणि या पाच दिवसांमध्ये आपण सूर्यदेवांना अर्घ्य देणार आहोत तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा शेंदूर हा टाकायचा आहे आणि त्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. या पाच दिवसांमध्ये आपण सूर्यदेवांना शेंदूर मिश्रित या पाण्याने अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला अधिक लाभ हा होत असतो. तसं तर दररोज सूर्यदेवांना अर्घ्य हे दिलं गेलं पाहिजे, पण जर तुम्हाला रोज जमत नसेल तर या पाच दिवसांमध्ये तरी तुम्ही शेंदूर मिश्रित जलाने सूर्यदेवांना अर्घ्य जरूर द्या. यामुळे तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होते, त्याचप्रमाणे आपली बुद्धिमत्तासुद्धा वाढत असते आणि आपल्या सौभाग्यामध्ये सुद्धा वाढ होते आणि त्याचप्रमाणे आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवांची जी काही स्थिती असते ती सुद्धा मजबूत होते. सूर्यग्रह हा पिता, सरकारी नोकरी, उच्च पद या सर्वांचा कारक ग्रह आहे. आपल्याला सरकारी नोकरी मिळावी, उच्च पदाची प्राप्ती व्हावी, आपण काम करत असलेल्या क्षेत्रामध्ये आपली भरभरून प्रगती व्हावी यासाठी कार्तिकी एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत या पाच दिवसांच्या काळामध्ये जर आपण उगवत्या सूर्याला शेंदूर मिश्रित जलाने अर्घ्य दिलं तर यामुळे तुम्हाला नक्कीच उच्च पदाची प्राप्ती होईल. तुम्ही करत असलेल्या क्षेत्रामध्ये तुमची भरभरून प्रगती होईल आणि तुम्हाला सरकारी नोकरीचे योगसुद्धा यामुळे नक्कीच प्राप्त होतील. आणि म्हणून या पाच दिवसांमध्ये तुम्ही सूर्यदेवांना उगवत्या सूर्याला शेंदूर मिश्रित जलाने अर्घ्य जरूर द्या. तुम्हाला सरकारी नोकरी मिळावी आणि उच्च पदाची प्राप्ती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सूर्यदेवांना या पाच दिवसांमध्ये अर्घ्य जरूर द्या. त्याचप्रमाणे आपला पुढचा उपाय आहे तो म्हणजेच तुमच्या घराजवळ जिथे कुठे नदी, तलाव, विहीर असेल तर तिथे तुम्हाला कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत दीपदान हे करायचे आहेत. या पाच दिवसांमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिवे हे लावायचे आहेत. तुमच्या घराजवळ जिथे कुठे नदी तलाव असेल तर त्या नदी तलावामध्ये तुम्हाला दिवे हे या पाच दिवसांमध्ये लावायचे आहेत. आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही नदी किंवा तलाव नसेल तर तुम्ही असे हे दीपदान तुमच्या तुळशीजवळच घरी केले तरीसुद्धा चालेल. असा हा एक दिवा तुम्ही तुमच्या घरीच तुळशीजवळ लावला तरीसुद्धा चालेल. या पाच दिवसांमध्ये नदी किंवा तलावाजवळ जर आपण दीपदान केलं तर यामुळे अकाल मृत्यूचे भय हे आपल्याला राहत नाही आणि त्याचप्रमाणे आपल्याला पितरांचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. कार्तिकी पौर्णिमेला दीपदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे.
आणि म्हणूनच तुम्ही या पाच दिवसांमध्ये विहिरीजवळ, नदीजवळ किंवा तलावाजवळ दीपदान हे जरूर करा. त्याचप्रमाणे आपला पुढचा उपाय आहे तो म्हणजे कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि तीळ हे टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपण स्नान करायचे आहे. असे हे गंगाजल आणि तीळ मिश्रित पाण्याने जर आपण या पाच दिवसांमध्ये आंघोळ केली तर यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आपल्याला जाणवत असतात तर त्या दूर होतात. त्याचप्रमाणे आपली जी काही कामं अडकलेली असतील तर ती कामंसुद्धा पूर्णत्वास जातात. तुमचं एखादं काम खूप प्रयत्न करूनसुद्धा जर पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत असे गंगाजल आणि तीळ मिश्रित पाण्याने स्नान या पाच दिवसांमध्ये जरूर करा. यामुळे तुमची रखडलेली कामंही नक्की पूर्ण होतील. तर याप्रमाणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण पाच दिवस आहेत आणि या पाचही दिवसांमध्ये हे खास उपाय आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपले प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. हे पाच दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जात असतात आणि म्हणून या पाचही दिवसांमध्ये तुम्हाला मी जे काही उपाय सांगितले आहेत त्यातील जे उपाय करण्यासाठी शक्य होत असतील तर ते उपाय तुम्ही नक्की करा. यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या नक्की पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकट, समस्या, दुःख, दारिद्र्य असतील तर ते नक्की दूर होतील आणि तसंच तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होऊन तुम्हाला धनप्राप्ती आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. आणि म्हणूनच या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या पाच दिवसांमध्ये तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.